मतदारसंघातील Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या पुढाकाराने हडपसरचा विकास एका नव्या उंचीवर पोहोचतोय. मतदारसंघातील रस्त्यांचे विस्तारीकरण, तरवडे वस्तीतील संतसृष्टीचा विकास, वाडकर मळ्याजवळ होणारा अतिभव्य जलतरण तलाव यासारखे भव्य प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. या प्रकल्पांचे लवकरच Maharashtra राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मतदारसंघातील डीपी रस्त्यांमुळे वाहतूक कोंडी कमी होऊन वाहतूक सुलभ होईल. संतसृष्टीमुळे मतदारसंघातील सांस्कृतिक वारसा वाढेल आणि जलतरण तलावामुळे मतदारसंघातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर सोयी सुविधा उपलब्ध होतील. हडपसर आणि महादेववाडीतील नागरिकांसाठी ही विकास कामे आशेचा मोठा किरण ठरतील. तुमच्या पाठिंब्याने विकासाचा हा प्रवास आणखी यशस्वी करूया. चला नानांना साथ देऊया.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.